श्री स्वामी समर्थ सर्वांना. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. आपण भीष्मस्तुती ऐकत होतो. पितामह भीष्म बाणशय्येवर झोपलेले आहेत. मृत्यूची प्रतीक्षा नव्हती त्यांना. मृत्यू तर हात जोडून समोर उभी होती. इच्छा देहत्यागाची आणि प्रतीक्षा परमेश्वराची. संपूर्ण शरीर बाणांनी छलनी झालेलं होतं. असंख्य बाणांची टोचण्याची पीडा त्यांना होत होती, तरी मनामध्ये परमेश्वराचं स्मरण चालू होतं. कृष्णाची एक झलक पाहण्यासाठी तहानलेले डोळे हृदयातून परमेश्वराला पुकारताय. देवाला सुद्धा तिथे येण्यासाठी विवश करणारा असा त्यांचा तो भाव. आणि जसं ते श्रीकृष्णाला पाहतात ते म्हणतात, हे वासुदेव, हे श्रीकृष्ण, हे देवांचे देव परमपिता परमात्मा, जोपर्यंत मी माझ्या देहाचा त्याग करत नाही तोपर्यंत मला सोडून तुम्ही कुठेही जाऊ नका. आतापर्यंत मी तुमची येण्याची वाट पाहिली, आता तुम्ही माझी जाण्याची वाट पहा. विचार करा, ज्याची आपण इतकी वाट पाहत असतो तो साक्षात परमेश्वर आपल्यासमोर येऊन उभा राहिला आहे. हे किती विलोभनीय दृश्य असणार आहे. यावेळी पितामह भीष्म आपल्या मनातला भाव सांगत आहेत. तीच तर आहे भीष्मस्तुती. भीष्म म्हणतात, हे देवा, तुम्ही आता तुमच्या स्वाभाविक रूपात माझ्यासमोर उभे राहा. कृष्ण म्हणतात, माझं स्वाभाविक रूप आणि ते कसं आहे? भीष्म म्हणतात, हे कृष्ण, तुमचं स्वाभाविक रूप, तुमचा प्रसन्न चेहरा, तुमच्या चेहऱ्यावरील मंद मंद हास्य. श्रीकृष्ण हसतात. भीष्म म्हणतात, जेव्हा मी आता मरणार आहे, माझ्या मृत्यूची वेळ झाली आहे, मृत्यूच्या अशा वेळी मला एक चिंता सतावत आहे, ती चिंता तुम्ही दूर करा. हे कृष्ण, माझी एक कन्या आहे जी कुवारी आहे, तिचं लग्न बाकी आहे, मला तिचं लग्न व्हावं असं वाटतं. कृष्ण म्हणतात, पितामह, तुमची कन्या आणि ती कशी? तुम्ही तर आजीवन ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा घेतली होती ना, मग तुमची कन्या कशी काय? भीष्म म्हणतात, इति मतिरूपकल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभुन्नी स्वसुखमुपगते क्वचिद्विहर्तु प्रकृतिमुपेयुषि यद्धव प्रवाह.
भीष्म म्हणतात, वासुदेव, माझी मती म्हणजे माझी बुद्धीच माझी कन्या आहे. माझ्या मतीरूपी कन्येचं लग्न मी तुमच्यासोबत लावू इच्छितो. कृष्ण म्हणतात, ते ठीक आहे, पण मला जवाई करण्या अगोदर तुम्हाला माझ्याबद्दल काही माहिती आहे का? भीष्म म्हणतात, हो वासुदेव कृष्ण, तुम्ही भगवान आहात, तुम्ही परमात्मा परमेश्वर आहात आणि तुम्ही सात्वत वंशात प्रकट झाले आहे. तुमचा अवतार फक्त आणि फक्त लीला करण्यासाठी झाला आहे आणि ह्या संसार चक्राला तुम्हीच तर प्रारंभ केला आहे. कृष्ण म्हणतात, हे सगळं ठीक आहे, पण तुमच्या गुण कन्येमध्ये पण काही गुण आहेत का? भीष्म म्हणतात, हो वासुदेव, माझी मती, माझी बुद्धी आता तृष्णापासून मुक्त झालेली आहे. संसाराच्या भौतिक भोगांना भोगण्याची तिची जी चा तहान होती त्यातून ती आता मुक्त झालेली आहे. कृष्ण म्हणतात, हो हे सर्व ठीक आहे, पण तुमच्या मुली मुलगी पण तयार आहे का? तिला मी पसंत आहे का? भीष्म म्हणतात, परमेश्वरा, ह्या त्रिभुवनात असा कोण आहे ज्याला तुम्ही नकोय? ह्या त्रिभुवनात सर्वजण तुम्हाला प्राप्त करण्याची इच्छा ठेवतात. कृष्ण म्हणतात, खरंच सर्वांना मी हवा आहे? मी इतका सुंदर आहे का? भीष्म म्हणतात, हो देवा, तुम्ही खूप सुंदर आहात. कृष्ण म्हण थोडेसे इतरावतात आणि म्हणतात, मग मला सांगा ना, मी किती सुंदर आहे? भीष्म म्हणतात, त्रिभुवन कमनम तमालवर्ण रविकर गौरवरांबरम दधाने वपुरलककुला व्रतान्ननाब्जं विजय सुखेरतिरस्तु मे नवद्या. भीष्म म्हणतात, मी तुमचं काय वर्णन करू? सर्वात प्रथम तमाल वृक्ष समान श्याम वर्णाचं तुमचं शरीर आहे आणि त्या शरीरावर सूर्याची किरणे समान गौरवर्णाचा चमचम चमकणारा पिवळ्या रंगाचा पितांबर तुम्ही परिधान केला आहे. जसं काळ्या शार ढगांमध्ये वीज चमकावी तसं तुमच्या श्याम रंगावर तो पिवळा पितांबर प्रकाशित होत आहे. आपल्याकडे पण म्हणतात ना, पिवळा पितांबर जैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. ते म्हणतात, आणि यात तुमचा चेहरा, आहाहा, तुमच्या चेहऱ्याबद्दल तर मी कायच बोलू. तुमचा चेहरा मधुर, तुमचे नेत्र मधुर, तुमचे कर्ण मधुर, तुमचं हसणं मधुर, तुमचं सर्वच मधुर आहे हे कृष्ण. आणि ह्या सुंदर मधुर चेहऱ्यावरती तुमचे सुंदर सुंदर कुरळे कुरळे केस त्यात आणखीनच शोभा वाढवतात. ते म्हणतात, तुमच्या चेहऱ्यावर जेव्हा तुमच्या केसांची एक लट येते तेव्हा तुमचं मी काय वर्णन करू, ती लट तुमच्या सौंदर्यात आणखीनच भर घालून जाते. असं म्हणतात, जेव्हा यशोदा मैया कान्हाला वस्त्र अलंकार घालून तयार करायची आणि कृष्ण जेव्हा गोकुळच्या गल्लीत चालायचे तेव्हा गोपिका, संपूर्ण गोकुळवासी कान्हाला पाहून म्हणायचे, मेरे बांके बिहारी लाल, मेरे बांके बिहारी लाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो है लग जाएगी, नजर तो है लग जाएगी, तेरी कमरिया पे मन मोरा अटका, प्यारा सा लागे तेरा पीला सा पटका, तेरी टेढ़ी मेढ़ी चाल, तू इतना ना करियो श्रृंगार, नजर तो है लग जाएगी, नजर तो है लग जाएगी. अशा प्रकारे भीष्म कृष्णाच्या सौंदर्याचं वर्णन करतायत. भीष्म पुढे म्हणतात, देवा तुम्ही खूप सुंदर आहात, पण जेव्हा तुम्ही तुमच्या भक्तांची रक्षा करतात, त्यांची सेवा करतात आणि भक्तांची सेवा करताना तुम्हाला जे परिश्रम होतं त्यात तुमचं सौंदर्य आणखीनच खुलून जातं. ते आठवण करताना म्हणतात, जेव्हा कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर कृष्ण तुम्ही अर्जुनाचा रथ चालवायचे, त्या रथाला चार चार घोडे होते आणि ज्यावेळी कृष्ण तुम्ही रथ पळवायचे, तुम्ही एवढ्या जोरजोरात रथ पळवायचे की त्या घोड्यांच्या टापांनी युद्धभूमीतील धूळ उडायची आणि ती संपूर्ण धूळ उडून तुमच्या अंगावर बसायची आणि त्या धुळीत तु तुमचं पूर्ण शरीर भरून जायचं. जसं आपण नाही का गहू दळायला जातो आणि तो चक्कीवाला कसा संपूर्ण पिठाने भरलेला असतो, तसं भीष्म म्हणतात की श्रीकृष्ण दिवसभर युद्धभूमीमध्ये अर्जुनाचा रथ पळवायचे आणि पूर्ण धुळीने भरून जायचे. कृष्ण तुम्ही सकाळी स्नान करायचे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि युद्धभूमीत यायचे. दिवसभर रथ पळवत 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 तुमचं शरीर धुळीने भरून जायचं आणि रथ पळवताना तुम्हाला जे परिश्रम होत होतं त्यामुळे तुमच्या दिव्य देहातून घाम निघायचा.
तुमच्या माथ्यावरून जो घामाचा थेंब टपकायचा ना, तो अक्षरशः हिऱ्यासारखा चमकायचा. आणि त्यात श्रीकृष्ण तुम्ही आणखीनच सुंदर दिसायचे. आणि वासुदेव, आता तुम्हाला वाटत असेल की मला एवढं जर समजत होतं, मी जर तुमचा एवढा भक्त होतो, तर रणांगणात मी तुमच्या विरुद्ध का होतो? खरं सांगू का कृष्ण, मी दुर्योधनाच्या पक्षात होतो कारण मी तुमची सुंदरता बघू शकत होतो. ज्यावेळी दोन्ही सेना आमने सामने आल्या त्यावेळी अर्जुनाने तुम्हाला दोन्ही सैन्यांच्या मध्ये रथ आणायला सांगितला होता आणि कृष्णाने रथमध्ये आणून दुर्योधनाच्या सेनेकडे फक्त दृष्टी टाकली होती. त्या क्षणी कृष्णाने सर्वांचे प्राण हरले होते. ह्या अर्जुनाने तर मेलेल्यांना मारल्याचं यश घेतलं आहे. त्यावेळी वासुदेव कृष्ण तुमचा चेहरा, तुमचे ते लावण्य पाहण्यासाठी तुमच्या समोर उभं राहावं लागलं. अर्जुनाला विचारा, त्याने फक्त तुमची पाठच पाहिली आहे. कृष्णाचा चेहरा तर ह्या भीष्माने पाहिला आहे. तुमच्या चेहऱ्यावरचे भाव, बदलते रूप, रंग मी पाहिले आहेत. ते पाहण्यासाठी हे कृष्ण मला तुमच्या विरुद्ध उभं राहावं लागलं. अशा प्रकारे भीष्म वर्णन करतायत. ते म्हणतात, कृष्ण तुम्ही खूप धन्य आहात. पितामह भीष्माला महाभारताच्या युद्धाची आठवण झाली. भीष्म म्हणतात, कृष्ण तुम्ही खरंच खूप धन्य आहात. पितामह भीष्म महाभारताच्या युद्धाची आठवण करून म्हणतात, हे कृष्ण, तुमच्यासारखा करुणामय देव मी नाही पाहिला. मी तुमच्यावर किती अत्याचार केले, मी अधर्माच्या पक्षात राहिलो, दुर्योधनाच्या बाजूने लढलो, एवढंच नाही तर मी तुमच्यावर बाणसुद्धा चालवले. तरी मी आज मरत असताना तुम्ही चालत माझ्याजवळ आले आणि मला दर्शन दिलं. प्रभू, तुम्ही खूप करुणामय आहात. तुम्ही माझी प्रतिज्ञा मोड मोडू नये म्हणून स्वतःची प्रतिज्ञा मोडली. कृष्ण, तुम्ही खरंच धन्य आहात. तुम्ही आपल्या भक्तांसाठी स्वतःची प्रतिज्ञा पण मोडून टाकता. तुम्ही थोडा पण विचार केला नाही की तुमच्या नावाचं काय होईल. अपना मान टले टल जाए, भक्त का मान न टलते देखा. तुमचा हा भाव युद्धभूमीत ह्या भीष्माने पाहिला आहे. प्रसंग असा होता की श्रीकृष्णांची प्रतिज्ञा होती, मी युद्धामध्ये अस्त्र आणि शस्त्र उचलणार नाही, आणि मी आवेशामध्ये प्रतिज्ञा घेतली होती की तुमच्याकडून शस्त्र उचलणार. खूप सुंदर प्रसंग आहे, किती वेळा ऐकला तरी ऐकावासा वाटतो. जेव्हा महाभारताच्या युद्धाचे आठ दिवस झाले होते, दुर्योधनाचे ऐंशी भाऊ भीमाने आठच दिवसात मारून टाकले होते. त्यावेळी दुर्योधन मात्र टेन्शनमध्ये येतो आणि रागाच्या भरामध्ये पितामह भीष्म यांच्या शिबिरात जाऊन त्यांना खूप कटुवचन बोलतो. तो म्हणतो की तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय, भीम माझ्या भावांना मारतोय आणि तुम्ही नुसती गंमत बघताय.
तुम्हाला तर पांडवांनाच जिंकायचं आहे, तुम्ही चिटिंग करताय. मला माहिती नाही का की तुम्ही एका क्षणामध्ये सर्व पांडवांना मारू शकतात, पण तुम्ही असं करत नाहीये कारण की तुम्हाला त्यांना जिंकवायचं आहे. त्यावेळी पितामह भीष्म यांना फार वाईट वाटतं, त्यांना फार राग येतो. ते म्हणतात, दुर्योधना, तू अशा प्रकारे नाही माझ्याशी बोलू शकत आणि एवढंच आहे ना तर मी आता प्रतिज्ञा घेतो की उद्या मी अर्जुनाला मारेल आणि जर सर्व पांडव जरी माझ्यासमोर आले तर मी सर्व पांडवांना मारून टाकेल. आणि एवढंच नाही तर तू उद्या सकाळी तुझी पत्नी भानुमती तिला माझ्याकडे पाठव, मी तिला अखंड सौभाग्यवती भवचा आशीर्वाद देईल. ही माझी भीष्म प्रतिज्ञा आहे. पण यानंतर मला अशा प्रकारचे अपशब्द बोलायचे नाही. दुर्योधन खूप खुश होऊन जातो आणि तो तिथून निघून जातो. दुर्योधन जातो ना त्यावेळी त्याची पत्नी झोपलेली असते, म्हणून तो तिला सांगायचं राहून जातं. म्हणून तर मग शास्त्रामध्ये असं म्हणतात की जोपर्यंत पती घरी येत नाही ना तोपर्यंत पत्नीने झोपू नये. इकडे मात्र श्रीकृष्णाला हे सर्व समजत असतं. भीष्माने पांडवांना मारण्याची प्रतिज्ञा घेतली आहे आणि श्रीकृष्ण हे सांगण्यासाठी पांडवांच्या शिबिरात जातात, त्यांना उठवतात की उठा, झोपले काय, तिकडे तो तुमचा आजोबा भीष्म तुम्हाला मारण्याची प्रतिज्ञा घेतोय, उठा, काहीतरी करावं लागेल. पांडव म्हणतात, माधवा, तुम्ही असताना आम्हाला चिंता कसली, आम्ही तर श्रीकृष्णाला शरण आलोय ना, आता आमचं रक्षण तुमच्याच हाती आहे आणि त्याचं आम्हाला काही हेच नाहीये, असं म्हणून पाची पांडव झोपून जातात. इकडे भीष्म झोपलेले असतात, तिकडे दुर्योधन निश्चिंत होऊन झोपून जातो. भानुमती तर बिचारी झोपलेलीच असते. मग अशा वेळी आणि पहाटे ब्रह्ममुहूर्तावरती श्रीकृष्ण द्रौपदीला उठवतात आणि तिला म्हणतात, आता तू माझ्यासोबत भीष्मांच्या शिबिरात चल. ती म्हणते का? कृष्ण म्हणता, काहीच बोलू नको, फक्त मी जेवढं सांगतो ना तेवढंच कर. द्रौपदी, तू आता भीष्मांकडे जायचं, काहीही न बोलता चुपचाप त्यांचे चरण स्पर्श करून आशीर्वाद घे. आणि ज्यावेळेस द्रौपदी चालायला लागते ना त्यावेळी तिच्या पैंजणांचा आवाज येतो. तेव्हा श्रीकृष्ण आवाज होऊ नये म्हणून तिचे पैंजण काढून ठेवायला सांगतात. कृष्ण भीष्मांच्या शिबिराच्या बाहेरच उभे असतात. द्रौपदी भीष्मांच्या शिबिरामध्ये जाते. त्यावेळी भीष्म ध्यानात बसलेले असतात. ती काहीही आवाज न करता शांतपणे त्यांच्या पाया पडते. भीष्मांचे डोळे बंद असतात. त्यांना वाटतं की मी रात्री दुर्योधनाला सांगितलं होतं भानुमतीला पाठव म्हणून, तर तीच आली असेल आणि ते लगेच तिला अखंड सौभाग्यवती भवचा आशीर्वाद देतात. तुझं सौभाग्य अखंड राहो असं म्हणतात आणि त्यांना लगेच जाणवतं आणि ते डोळे उघडून पाहतात तर त्यांच्यासमोर भानुमती नसून द्रौपदी असते. ते भीष्म पितामह होते. त्यांना हे समजायला वेळ नाही लागत की हे सर्व आणि सर्व श्रीकृष्णाचीच लीला आहे. ते लगेच शिबिराच्या बाहेर येऊन बघतात तर द्रौपदीच्या चपलांजवळ श्रीकृष्ण उभे असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरती मंद मंद हास्य असतं. आणि भीष्म कृष्णाकडे रागाने पाहतात. कृष्ण म्हणतात, पितामह मला एक जिज्ञासा आहे. आणि कृष्णाची स्टाईल तर निराळीच आहे. कृष्ण पितामहाला म्हणतात की पितामह, काल तुम्ही एक प्रतिज्ञा घेतली होती की मी सर्व पांडवांना मारून टाकेल आणि आता ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही द्रौपदीला आशीर्वाद दिला आहे अखंड सौभाग्यवती भवचा. तर आता मला तुम्ही सांगा, तुम्ही तुमची कोणती प्रतिज्ञा ठेवणार आणि कोणती मोडणार? आणि पितामह तर आधीच चिडलेले, त्यात कृष्ण असं म्हटल्यावर त्यांना अजून राग येतो. पितामह म्हणतात, वासुदेव कृष्ण, माझी जी प्रतिज्ञा तुटायची ती तुटेल. तुम्ही माझा गेम खराब केला आहे ना, तर मी आज पुन्हा एकदा प्रतिज्ञा करतो, आज महाभारताच्या रणसंग्रामात जर तुमच्या हातून शस्त्र उचलले नाही तर मी गंगापुत्र भीष्म नाही. आणि असं म्हणतात. आणि ह्याचं वर्णन करताना सूरदासांनी खूप सुंदर पद लिहिलेलं आहे. आज मैं हरिहीन शस्त्र गहाऊ, आज मैं हरिहीन शस्त्र गहाऊ, तोला जो गंगा जननी को, तोला जो गंगा जननी को, शांतन सूत न कहाऊ, आज मैं हरिहीन शस्त्र गहाऊ. संजन खंडी महारथ खंडो, संजन खंडी महारथ खंडो, कपिध्वज सहित डुलाऊ. इति न करो शपथ मोहे हरी की, इतनी न करो शपथ मोहे हरी की, क्षत्रिय गतिहीन पाऊं, आज मैं हरिहीन शस्त्र गहाऊं. पांडव दल सन मुख हो दाहू, सरिता रुधिर बहाऊ, आज मैं हरिहीन शस्त्र गहाऊ. भीष्म म्हणतात, हे कृष्ण, आज मी माझ्या हरीच्या तुमच्या हातून जर मी शस्त्र उचललं नाही तर मी गंगापुत्र भीष्म नाही, शंतनूचा बेटा नाही. एवढंच नाही, हा तुमचा जो महारथ आहे याला मी खंड खंड करून टाकेल आणि ह्या रथावरती जे पवनपुत्र बसले आहेत त्यांना सुद्धा मी हलवून टाकेल. मी पांडव दलाच्या रक्ताच्या नद्या वाहवीन आणि हे जर मी केलं नाही तर मला माझ्या हरीची शपथ आहे, मी क्षत्रिय गतीला प्राप्त होणार नाही. असं त्वेषामध्ये ते प्रतिज्ञा घेतात आणि कृष्ण हसतात. तितक्यात तिथे द्रौपदी येते आणि ते दोघं शांत होतात, जसं काही झालंच नाही. आणि मग कृष्ण आणि द्रौपदी जायला लागतात तेव्हा कृष्ण पुन्हा म्हणतात भीष्मांना की पितामह, तुम्ही द्रौपदीला आशीर्वाद द्या ना. भीष्म म्हणतात, दिला ना आत्ताच. कृष्ण म्हणतात, तो तर तुम्ही न कळत दिला ना, आता तुम्ही द्रौपदीला आशीर्वाद द्या. भीष्म भीष्म म्हणतात तेव्हा, आशीर्वाद देता हूँ बेटी, वीर कुमारो वाली हो, बाल न बाका कर सके जिसका रक्षक सुदर्शनधारी हो. द्रौपदी, तुला आशीर्वादाची गरज नाही जोपर्यंत कृष्ण तुम तुमच्यासोबत आहे. आणि असं म्हणून द्रौपदी कृष्ण निघून जातात. आणि आज इकडे भीष्मांनी तीन तीन प्रतिज्ञा घेतलेल्या आहे. आज ते पूर्ण अस्त्र अस्त्र शस्त्र धनुष्यबाण बख्तर घेऊन रथात बसून रणांगणात आलेले आहे. आज पूर्ण तयारीने ते रणांगणात येतात आणि दोन्ही सेना आमने सामने येते. शंखनाद होतो, मारामाराची ध्वनी सगळीकडे पसरते. आणि आज भीष्मांनी तीन तीन प्रतिज्ञा घेतल्या आहे. आणि आज विधीचं विधान बघा, आठ दिवसात एकदा पण अर्जुन आणि भीष्मांचा रथ समोर आलेला नव्हता आणि आज गेल्या गेल्या दोघांचे रथ आमने सामने येतात. पितामह भीष्म संपूर्ण ताकदीने बाण चालवतायत आणि भीष्म अर्जुनावरती एवढे बाण चालवतात, एवढे बाण चालवतात की असं वर्णन आहे की अर्जुनाने एकही बाण नव्हता चालवला, तो फक्त आणि फक्त भीष्मांचे बाण चुकवत होता. आठ दिवसात कधीच अर्जुनाला घाम आला नव्हता. आज मात्र अर्जुन घामे घूम झाला होता, तेही फक्त बाण वाचवण्यात. आणि अर्धा ते पाऊण तास लगातार भीष्म अर्जुनावर बाण चालवतायत. आणि जेव्हा श्रीकृष्णाने अर्जुनाकडे पाहिलं, अर्जुन पूर्ण घामाने लथपथ झालेला, तेव्हा कृष्ण अर्जुनाला पाहतात आणि त्यांना कळतं की हा भीष्म आज मा आज माझ्या भक्ताला मारून टाकेल. आता जर मी काही केलं नाही तर माझा भक्त संकटात येईल. त्यावेळी श्रीकृष्णांनी एकीकडे भीष्माच्या प्रतिज्ञेची रक्षा करायची होती, दुसरीकडे आपल्या भक्ताचे म्हणजे अर्जुनाच्या जीवनाची रक्षा करायची होती. आणि त्यावर एकच उपाय होता की श्रीकृष्णांनी स्वतःची प्रतिज्ञा मोडली. आणि भीष्म श्रीकृष्णांचं वर्णन करतात श्रीकृष्णाचं वर्णन करताना म्हणतात, जसा वनराज केसरी सिंह आपल्या गुहेतून दहाडत निघतो आणि हत्तीच्या मस्तकाला तोडण्यासाठी कुदून पडतो, तसे भगवान श्रीकृष्ण आपल्या रथातून कुदून पडले आणि बाजूला तुटून पडलेल्या रथाचं चाक उचलून श्रीकृष्ण पितामह भीष्मांना मारण्यासाठी पळायला लागतात. त्यांच्या मागे अर्जुन पण रथातून उतरतो आणि आपल्या दोन्ही हातांनी श्रीकृष्णांचे पाय घट्ट पकडतो. अर्जुन म्हणतो, माधव, माझ्यासाठी तुम्ही तुमची प्रतिज्ञा नका तोडू. कृष्ण म्हणतो, हा भीष्म कोण आहे? हा तुला कसा मारू शकतो? आज मी याला नाही सोडणार, मी पाहूनच घेतो ह्या भीष्माला.
आणि दोन्ही हाताने रथाचं चाक धरून वासुदेव श्री कृष्ण भीष्माकडे पळत सुटलेले आहे. महाभारतात असं वर्णन आहे, त्यात असं वर्णन आहे की ज्यावेळी अर्जुनाने श्रीकृष्णांचे पाय धरले होते तर श्रीकृष्ण त्याला दोन ते तीन किलोमीटर फरफटत घेऊन गेले होते. कारण आज श्रीकृष्ण कोणाच्या थांबल्याने थांबणार नव्हते आणि श्रीकृष्ण असे पळत होते तर पृथ्वीसुद्धा थरथर कापायला लागून गेली होती. त्यांच्या अंगावरचं उत्तर वस्त्रसुद्धा गळून पडलं होतं. पण आज कृष्ण काही ऐकायला तयार नव्हते. आणि जेव्हा भीष्मांनी पाहिलं श्रीकृष्ण येत आहेत म्हणून, तर भीष्मांनी कृष्णांवरती आपल्या बाणांचा वर्षाव सुरू केला. एकानंतर एक, एकानंतर एक असे असंख्य बाण भीष्मांनी कृष्णांवरती चालवले. आणि महाभारतामध्ये असं वर्णन आहे की कृष्णाचं सोन्याचं कवच तुटलं, असंख्य बाण त्यांच्या शरीराला लागले, रक्ताच्या धारा वाहू लागल्या, तरी सुद्धा श्रीकृष्ण बाण लागलेलं शरीर हातामध्ये चाक धरून श्रीकृष्ण पितामह भीष्मांच्या मारण्यासाठी पळत होते. आणि ज्या वेळेस पितामह भीष्म श्रीकृष्णांना एकदम आपल्या जवळ आलेलं पाहतात त्यावेळी मात्र भीष्म हसतात आणि आपल्या हातातील धनुष्यबाण टाकून देतात. दोन्ही हात पसरवून ते श्रीकृष्णाचं स्वागत करतात आणि म्हणतात, बस वासुदेव कृष्ण बस, मला हेच बघायचं होतं की तुम्ही केव्हा हातामध्ये चक्र घेणार आणि मी ह्याच क्षणाची वाट पाहत होतो. आणि त्यानंतर त्यांनी आपल्या अस्त्र आणि शस्त्रांचा त्याग केला आणि श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून अर्जुनाने पितामह भीष्मांना अनेक बाण मारले. असं म्हणतात की अर्जुनाने एवढे हजारो बाण मारले होते की भीष्म पितामहांच्या शरीरावरती सुईचं नोक ठेवण्या इतपत सुद्धा जागा राहिली नव्हती. एवढे सगळे बाण भीष्मांना जेव्हा लागतात आणि तेव्हा कुठे पितामह भीष्म धराशाही पडले. आणि जसं सर्वांना कळतं ना की पितामह भीष्म यांना बाण लागले आहे आणि ते पडले, त्यावेळेस संपूर्ण युद्ध थांबून जातं आणि सर्वजण पितामह भीष्मांजवळ येतात. सगळेजण असे खूप इमोशनल झालेले असतात कारण की ते पितामह भीष्म होते. आज धराशाही हुए कुरुकुल के सरताज, उनको अभिवादन करे सारा वीर समाज. आणि पितामह भीष्म यांचं आचरण कसं होतं, यांचं जीवन कसं होतं. श्वेतयातमा श्वेतयुग श्वेतकेश या वेश, कहा दिखे इस लोक में ऐसा वीर विशेष. रक्त सनाहर तीर है अश्रु भरा हर नैन, रुंधा रुंधा हर कंठ, रुंधा रुंधा हर बेर, अर्जुन ने छुए चरण, लिए हृदय में घाव, कृष्ण खडे कर बद्ध हो, ऐसा पुण्य प्रभाव, ऐसा पुण्य प्रभाव. जेव्हा पितामह भीष्म बाणशय्येवर होते त्यावेळेस त्यांचं मस्तक लटकत होतं. त्यावेळी पितामह भीष्म म्हणतात की माझं मान माझं मस्तक लटकत आहे तर मला उशी द्या. तेव्हा दुर्योधन जातो सैनिकाला सांगायला. त्यावेळेस पितामह म्हणतात की नाही दुर्योधना, मला ज्याने शय्या दिली आहे ना तोच मला आता उशी देईल आणि जशी शय्या दिली आहे ना तो तशीच उशी देईल. त्यावेळेस अर्जुन पुढे येतो आणि त्यावेळेस अर्जुनाने असा बाण मारला होता जो बरोबर त्यांच्या मस्तकाला, जिथे आपण टिक्का लावतो ना, तिथे लागला होता आणि मधोमध मारून तो जमिनीवर टेकला होता. मग भीष्म पाणी मागतात. त्यावेळेस अर्जुनाने जमिनीमध्ये बाण मारला, त्यातून त्यां अर्जुनाने गंगा प्रकट केली. मा गंगा आशीष दे, आकर सुत के पास, आज गिरा हो भूमि पर जो कोई आकाश. माता गंगा आपल्या पुत्राचं मस्तक मांडीवर घेते, त्याच्या डोक्यावरून हात फिरवते, त्याला जल पाजते. आणि आज पण हे स्थान कुरुक्षेत्रामध्ये बाणगंगा म्हणून प्रसिद्ध आहे. पितामह भीष्म श्रीकृष्णाची स्तुती करताय आणि त्यावेळी ह्या सर्व लीलांचं स्मरण त्यांना होत आहे. ते म्हणतात, हे कृष्ण, तुम्ही खरंच धन्य आहात. तुम्ही माझ्या प्रतिज्ञेची रक्षा केली, अर्जुनाच्या जीवनाची रक्षा केली, स्वतःची प्रतिज्ञा तोडली आणि आता सिंहासारखे माझ्यासमोर येऊन मला दर्शन देत आहे. हे कृष्ण, तुम्ही एक आहात पण ह्या संसारात सर्व प्राण्यांमध्ये व्याप्त आहात. अशा ह्या भगवंताला मी आता ओळखलं आहे. हे कृष्ण, आता तुमच्या चरणी माझी गती व्हावी. आणि कृष्णांच्या लीलांचं स्मरण करत पितामह भीष्म आपल्या प्राणांचा त्याग करतात. जीवन असं जगा, असं कार्य करा की मरताना परमेश्वराची आठवण यावी. एवढं सुंदर मनुष्य जीवन भेटलं आहे, एवढं सुंदर मनुष्य देह भेटला आहे. कधी विचार केला आहे की याचा बेनिफिट आपल्याला काय आहे? मनुष्य जीवनाचा खरा लाभ काय आहे?
सुतजी लिहितात, अंतक्षणी भगवंताचं स्मरण व्हावं. आणि असं नाही ना की आपल्याला शेवटच्या क्षणाला भगवंताची आठवण येईल, त्यासाठी दी जीवनभर आपल्याला परमेश्वराचं नामस्मरण करावं लागेल, तेव्हा कुठे भगवंताच्या अंत भगवंताची अंतक्षणी आठवण येईल. आणि ज्या कोणाला मृत्यूच्या वेळी देवाची आठवण आली ना तर त्याचं जीवन तर सफलच झालं. मरण तर सर्वांनाच आहे, पण मरावं तर पितामह भीष्मासारखं, भगवंताचं नाव घेत, भगवंताची स्तुती करत, भगवंताला पाहत पितामह भीष्म यांनी आपले प्राण सोडले. असं वर्णन आहे की श्रीकृष्ण आपल्या जीवनात फक्त तीन वेळेस रडले होते. ज्यावेळेस सुदामा आणि श्रीकृष्णाची भेट होते त्यावेळेस श्रीकृष्ण रडले होते. ज्यावेळेस कृष्णाला वृंदावनाची आठवण येते, राधा गोपिकांची आठवण येते, त्यावेळेस ते रडले होते. आणि ज्यावेळेस पितामह भीष्म यांनी आपले प्राण सोडले होते त्या क्षणी श्रीकृष्ण रडले होते. परीक्षा तर वर्षातून एकदाच द्यावी लागते ना मुलांना, पण अभ्यास मात्र वर्षभर करावा लागतो. परीक्षेची तयारी जशी वर्षभर करतो ना, तसंच मृत्यूच्या परीक्षेत पास होण्यासाठी आपल्याला जीवनभर प्रभूचं नामस्मरण करावं करणं आवश्यक आहे. त्यावेळी कुठे मृत्यूच्या वेळी आपल्याला परमेश्वर आठवेल. आणि हाच सार, हाच सिद्धांत देण्यासाठी ही कथा, पितामह भीष्मांची कथा श्रीमद भागवतात सांगितली जाते. झालेली सर्व सेवा माझ्या श्रीकृष्ण चरणार्पणस्तू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.